गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे स्वागत. तर पहा किती सुंदर वातावरण आहे, ऊन पडलेले आहे आज अक्षरशः आणि अजिबात पावसाचं वातावरण वाटत नाही, चिकचिक अजिबात नाही आणि किती भारी वाटायले आज, खरंच खूप फ्रेश वाटायले. आज खरं तर उठायला थोडंसं उशीरच झालेला आहे, साडेसात वाजले होते उठायला आणि झाडझूड झालेली आहे सगळी आणि वट्टा हे रात्री स्वच्छ केलेला आहे आणि त्याच्यामुळं कसं थोडंसं उठायला उशीर जरी झाला तरी काहीच अडचण येत नाही. आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, आता पाणी गरम झालं की मस्त आंघोळ करून घेणार आहे आणि लगेच स्वयंपाकाला लागणार आहे, कारण पूजेला चार दिवसासाठी सुट्टी आहे, त्याच्यामुळंच आज जरा निवांत उठले. हेच चार दिवस असतात की आपल्याला थोडंसं आरामात कामं करायला भेटतात. माझी आंघोळ झालेली आहे, तयार झाले आता मी केस विंचरून घेतलेले आहेत, वरती क्लच लावून घेतला जेणेकरून स्वयंपाकामध्ये अजिबात केस पडू नये आणि मला अशी सवय आहे. आणि आता भैयासाठी चहा ठेवला आहे मी, त्याला चहा करून देते आणि स्वयंपाकाला सुरू करणार आहे. मी बोलते तुमच्याशी. आज स्वयंपाकामध्ये करायची मेथीची भाजी करणार आहे आणि मेथीची भाजी कधी दारावर आणली, पंधरा रुपयाला पेंडी होती, पण मेथीची भाजी खूप छान आहे, खूप फ्रेश मेथीची भाजी आहे, घरगुती मेथीची भाजी होती. म्हणलं आणि काल रात्रीच नीट करून ठेवली होती, स्वच्छ करून ठेवली होती, जेणेकरून आज स्वयंपाकामध्ये काही अडचण येऊ नये, पटपट आपला स्वयंपाक केला जावा. आणि जे काही खिडकी पाण्याने रात्री सगळं स्वच्छ केलेलं आहे, पण एखादं जर असलं तर मग ते पाहावं म्हणायला लागले, तसं तर काही निघणार नाही. ते एखादे कुठंतरी फुल आलेलं होतं, पण मेथी एकदम छान आहे आणि गावरान मेथी आहे ती. आज मी मेथीची भाजी करून घेते आणि पोळ्या पण करणार आहे. बरेचसे कामं हे रात्री केली कसं सकाळी खूप सोपे पडतात, जे की भाज्या नीट करणं, लसूण सोलून ठेवणं, हे अशा गोष्टी जर आपण रात्री करून ठेवल्या तर खरंच दुसऱ्या दिवशी सोपं होतं ते कामं करायला. बरेच जणांच्या घरी कसं टिफिन करावा लागतो, त्यांच्यासाठी तर हे खूप आवश्यक आहे. आणि माझ्या घरी यांचा आणि दीदीचा टिफिन करावा लागतो मला. तर आता मेथीची भाजी करून घेणार आहे. आणि भाजीचे देठ मी सहसा तसेच ठेवते, कारण देठामध्ये पौष्टिक घटक असते, नुसतं पानं खाण्यात काही अर्थ नाही, देठं पण आले पाहिजे बरेचसे. आणि ज्यावेळेस कवळे असतील ना त्यावेळेस मी अवश्य घेते ते देठं. माझी मावशी तर ना फक्त देठाच्या देठाचीच भाजी करायची ते, आणि ती पण भाजी खूप छान लागते बरं का नुसत्या देठांची, फक्त देठं थोडीशी कवळे असावे, असे रठ्ठ नसू नये फक्त. आणि मुगाची डाळ टाकून जर भाजी केली तर एकदम छान भाजी होती.
दुर्गंध वगैरे. भरपूर लसूण टाकून भाजी केलेली आहे आणि सिंपल भाजी करायची. फक्त मला मुगाची डाळ आणि लसूणाचा वापर करायचा आहे या भाजीमध्ये. आणि आठ दिवस बाहेरचं खाण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं आठ दिवस आता सिंपल घरातलं खायचं. अजिबात मसाले बिसाले कुठल्याच गोष्टीमध्ये भाज्यामध्ये किंवा खिचडीमध्ये वापरणार नाही. सगळं साधं साधं जेवण ठेवणार आहे, कारण जेवढे आपले मसाले पोटात गेलेले आहेत तर ते पचन होईल, आपल्या पोटाला वेळ द्यावं देणं खरंच गरजेचं असतंय. जर मैत्रिणींनो तुमचं जर कुणाचं तसं तर माझं जेवण साडेसातला असतंय, साडेसात ते पावणे आठपर्यंत आम्ही जेवायला बसतो, त्याच्यामुळं कसं पचन पण व्यवस्थित होतंय. आणि जर आपण लवकर जेवण नाही जर केले तर खरंच पचनशक्ती आपली वाढती पण, आणि जे खाल्ले आपण ते पचन व्हायला मदत होती. आणि ज्या मैत्रिणी कोण त्यांना जर होत नसेल, त्यांचे जर मिस्टर असं दुकानातून येत असतील किंवा ऑफिसमधून यायला बाहेर गावून यायला खरंच उशीर होत असेल तर ना तुमच्यासाठी एक टिप्स सांगते मी की जर तुमचे जेवण साडेनऊ दहाला होत असतील आणि लगेच तुम्हाला झोपायला झोपावं लागत असेल, असं जर अशा जर गोष्टी असतील तर तुम्ही काय करत जा, जेवण झालं <clears throat> ज्यावेळेस झोपतात तुम्ही त्यावेळेला ना उजव्या अंगावर झोपत जा. कधी पण झोपताना उजव्या अंगावर जर झोपलं ना तर डावी नाकपुडी आपली चालू होती, त्याच्यामुळे पचनशक्ती ही वाढते आणि आपली पचन जर व्यवस्थित झालं तर अजिबात तब्येत वाढत नाही. आणि ही गोष्ट खरंच काम करते, तुम्ही करून बघा एक महिना, तुमच्याबरोबर लक्षात येईल. आणि एक टीप म्हणलं होतं पण दुसरी पण मी सांगते आणखी, कारण मला एकदा बोलायला ना तर मला ते सांगावंच वाटते प्रत्येक गोष्ट. आणखीन दुसरी एक गोष्ट अशी आहे की जर तुम्ही जेवण केलं आणि उशिरा जर जेवण कर करणार असाल, मला भाजीचा ठसका यायला लागलाय, जर उशिरा जर जेवण करत असाल तर आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काय पाणी प्यायचं ते अगोदर पिऊन घ्यायचं, पण जेवायच्या अर्धा तास अगोदर पाणी अजिबात पिऊ नका. आणि जेवण झाल्यानंतर सुद्धा पाणी पिऊ नका, तुम्ही जास्तीत जास्त एक किंवा दोन घोट पाणी प्या आणि तसेच झोपून जा तुम्ही. त्यामुळे सुद्धा ना तुमची पचनशक्ती वाढती भरपूर आणि अजिबात वजन वाढत नाही. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुम्ही उशिरा जरी जेवण केले तर तुमच्या तब्येतीवर किंवा शरीरावर काही वाईट मऊ होतीये. भाजीच्या अगोदर कधी पण कणिक मळून घेण्याची मला सवयच आहे ती, म्हणजे पोळ्या पण मऊ राहतात, पोळी डब्यात ठेवायची गरज पडत नाही. तर उद्या जायचं आपल्याला माहेरी आणि प्रश्न पडलाय की साड्या कुठल्या कुठल्या घ्यावा. एवढ्या साड्या आहेत माझ्याकडं आणि यातल्या साड्यापैकी मला आता कुठली साडी घ्यावा नाही लक्षात यायला लागलं. त्याच्यामुळं आता ठरवणार आहे की मला कुठली छान वाटेल, त्याच्यावरती ज्वेलरी कुठली छान वाटेल. आणि माहेरी कसं छोटासा कार्यक्रम आहे, पण कार्यक्रम म्हणल्यानंतर खरं आपल्याला तर मला तर खूप छान वाटते आणि जसं दिल गार्डन गार्डन होते म्हणतात तशा टाईपचं आहे सगळं. आणि आता जायचंय माहेरी, त्याचीच तयारी, बॅग घेतली आहे बरोबर.
ज्वेलरी बॉक्स घेतलेला, ब्रश ती घेतली आहेत. आता सगळं मला पॅकिंग करायचं आहे आणि सगळं आवरायचं आहे त्याच्याबरोबरच. पण कुठली साडी घालावी चाललंय, ही साडी घ्यावी आणि याच्यावरची ज्वेलरी पण आहे माझ्याकडं. आणि आता पाहते की कुठली घ्यावी आणि कुठली घालावी समजत नाही. मी तुम्हाला दाखवते की याच्यावरती ज्वेलरी ही छान वाटेल का नाही, त्यानुसार मला तुम्ही सांगा. आता ह्या दोन साड्यांवरती ज्वेलरी आहे आणि ज्वेलरी कुठली घालायची आहे ते मी पाहते आता, कारण कुठल्या साडीवर कुठली छान वाटेल मला तुम्ही आयडिया द्या. हे राणीहार आहे, तर माझं चाललंय की ही जी साडी आहे ह्या साडीवरती राणीहार खूप छान दिसणार आहे आणि मी घालून नंतर दाखवून तुम्हाला लुक करून दाखवणार आहे आणि त्यानुसार तुम्हालाही आयडिया येईल की मला कुठला छान वाटेल. आणि ह्या राणीहारवरती हे छोटे छोटे कानातले आहेत जे की ह्या राणीहारला मॅचिंग आहेत. त्यावेळेस मी ठरवले की डुप्लिकेट नको घालायचं, कारण घरगुती कार्यक्रम आहे आणि माहेरचे सगळे मेंबर येणार आहेत, त्याच्यामुळं कसं गोल्ड घातल्याला जरा छान पण वाटते आपल्याला. आणि ही जी साडी आहे तर या साडीवरती हे असा राणीहार आहे, हे सॉरी लक्ष्मी हार आहे हा. तर हा हार ह्या साडीवरती खूप छान असं वाटतंय, कारण ही साडी नारायणपेठ साडी आहे. कलर पण खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. पण त्याच्या लक्षात येईना गेले की कुठली घालावी, कारण दोन्ही पण मला आवडतात. आणि ह्या याच्यावरती मी तुम्हाला दाखवते, हे त्याच डिझाईनचे कानातले आहेत जे की राणीहारचे जे असतात, हे लक्ष्मी हारचे जे कानातले असतात ना, असे लक्ष्मीचं जे चित्र आहे त्याचेच कानातले आहेत आणि हे पण मॅचिंग कानातले. आणि असा लुक ठरवलेला आहे, पण साडीमध्ये कन्फ्युजन चालू आहे. आणि हे मिनी गंठन घालणार आहे, मिनी गंठन पण खूप छान आहे. साडी कुठली जरी घातली तरी मिनी गंठन हे फिक्स आहे माझं. तर मी तुम्हाला लुक करून दाखवते, मला नक्की सांगा की मी कुठली साडी उद्या घातली पाहिजे. कसा वाटतंय लुक आणि कलर कसा वाटतंय माझ्या अंगावरती, हा कलर सूट होतोय ना मला. आणि साडी अशी नेसलेली आहे, सिंपल साडी आहे, वन साईड पदर सोडलेला आहे. फक्त हे हे प्लेट्स जे आहेत ना ती मी इथं पिनअप करणार आहे किंवा नाही करणार, कारण एवढं कॅरी करायला मला काही एवढं अडचण येत नाही, मला सवय आहे वन साईड पदरची. आणि दिसायलाही खूप छान वाटते असं वन साईड पदर, त्याच्यामुळं हाईट पण छान दिसते. आणि त्याच्यावरती मी ही ज्वेलरी घालणार आहे, तुम्हाला सांगितल्यासारखे राणी हार आहे, तर मी हा घातलेला आहे. त्याच्यावरती मॅचिंग कानातले आहेत माझे.
आणि फक्त कलर कसा दिसतोय माझ्यावरती मला कमेंट करून सांगा, छान दिसणार आहे का नाही. आणि क्लच लावणार आहे आणि केस पण असेच सोडणार आहे मी त्या दिवशी. आणि कसं दागिने जरी आपले घरगुती कार्यक्रमाला घातले ना तरी काही भीती नसते. आणि घरगुती कार्यक्रम म्हणल्यानंतर सगळे जवळचेच पाहुणे असतात आणि त्याच्यामध्ये ज्वेलरी घातली ना खरंच खूप छान वाटते. आणि इतर वेळेला ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस पार्टी वेअर हे असे दागिने घातले तरी छान वाटते, पण ज्यावेळेस आपण पारंपरिक साडी आणि कार्यक्रम पण पारंपरिक असल्यानंतर मला तर हेच योग्य वाटते. तर मी दुसरी साडी तुम्हाला ट्राय करून दाखवते, ती पण कशी दिसते. तर हे साडीचा दुसरा लुक आहे जी मी तुम्हाला साडी दाखवलेली होती. आणि साडीचा कलर बघू शकता आणि हा कलर पण मला सूट होतोय का नाही ते पण सांगा, कारण कलरच्या बाबतीत माझं कन्फ्युजन असते, कारण माझा सावळा कलर आहे तर सावळ्या कलरवाल्यांना विचार करावा लागतो की आपल्यावर कुठला सूट होतोय. आणि ही पण काटापदराची साडी आहे, सिल्क आहे आणि नारायणपेठ साडी आहे. ह्यालाही दोन तीन वर्ष झालेली आहे साडी घेऊन आणि खूप मस्त साडी आहे. याच्यावरती पण मी जसं दाखवलं तसं लक्ष्मी लक्ष्मी हार घातलेला आहे आणि लक्ष्मी हारसारखेच मी मॅचिंग कानातले घालणार आहे. आणि लक्ष्मी हारची ज्या बांगड्या होत्या ती माझ्या गावाकडे राहिल्यात म्हणून मी साध्या बांगड्या घालल्या घातलेल्या आहेत आणि त्याच्या साईडला अशा हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत. तर असा लुक आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की मला कुठला कलर सूट होत आहे, कुठली साडी मला छान वाटायला लागली होती, कारण की ही पण साडी कसं तर छान आहे, ती पण साडी छान आहे, त्याच्यामुळेच कन्फ्युजन माझं जास्त वाढलेलं आहे. आणि कसा कार्यक्रम हा घरचा आहे त्याच्यामुळं आपण पण जरा स्पेशल दिसावं असं मला वाटायला लागलं होतं आणि त्याच्यामुळेच मी तुमची राय घ्यायची ठरवलेली आहे. मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास Geetaच्या Duniyela subscribe करा, लाईक करा, शेअर करा. बाय.